नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 जानेवारी. आज तूर बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचा तूर बाजारभाव. हे आताच जाहीर झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे कारंजा, अवघ्या 3700 क्विंटलची, किमान दर 6200, कमाल दर 7510 आणि सर्वसाधारण दर आहेत 6975. पुढील बाजार समिती आहे मुरुम, अवका 1406 क्विंटलची, किमान दर 7000, कमाल दर 7450 व सर्वसाधारण दर आहे 7299. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवका 7327 क्विंटलची, किमान दर 7080, कमाल दर 7392 आणि सर्वसाधारण दर आहे 7250. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवका 4224 क्विंटलची, किमान दर 6100, कमाल दर 7900 आणि सर्वसाधारण दर आहेत 7600. पुढील बाजार समिती आहे धुळे, अवका 10 क्विंटलची, किमान दर 4000, कमाल दर 7600 व सर्वसाधारण दर आहेत 7580. पुढील बाजार समिती आहे जळगाव, अवघ्या 13 क्विंटलची, किमान दर 6100, कमाल दर 6300 व सर्वसाधारण दर पण 6300. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, अवघ्या 511 क्विंटलची, किमान दर 6300, कमाल दर 7245 आणि सर्वसाधारण दर आहेत 6772. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवघ्या 792 क्विंटलची, किमान दर 7000, कमाल दर 7536 आणि सर्वसाधारण दर आहेत 7402. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.